नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
बेळगाव वेंगुर्ला हा आंतरराज्य रस्ता असून कर्नाटक राज्य हद्द शिनोळीपासून महाराष्ट्र राज्य सुरू होते. या रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर वाहतूक आहे, पण सार्वजनिक बांधकाम विभागाकडून आठ वर्षापासून रस्त्याची डागडुजी सोडा, पण साधे डांबर पण टाकलं नाही किंवा रस्त्याचं मजबूतीकरण केलं नाही. त्यामुळे रस्त्यावर दरवर्षी पावसाळ्यात प्रचंड प्रमाणात खड्डे पडतात. यामुळे अनेक निरपराध लोकांचा अपघातामध्ये जीव जातोय. दोन हजार पाच पासून अपघातामध्ये पाचशे वीस लोकांचा जीव गेला. वीस जून रोजी शिनोळीजवळ रस्त्यावरील खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातात मांडेदुर्ग तालुका चंदगड येथील भगिनींचा दहा जुलै रोजी मृत्यू झाला. त्यांच्या दोन लहान मुलांना आईची माया कोण देणार असा संतप्त सवाल स्वाभिमानी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक दीपक पाटील व मांडेदुर्ग येथील नागरिकांनी करत तसं निवेदन सार्वजनिक बांधकाम विभाग चंदगड यांना दिलं. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभाग चंदगड कार्यालयासमोर बेळगाव वेंगुर्ला मार्गावर अपघातात मृत्युमुखी पडलेल्या मांडेदुर्ग येथील कैलासवासी शिवांजली विशाल शापूरकर यांचा भावपूर्ण श्रद्धांजलीचा फलक लावत निषेध व्यक्त करण्यात आला. वेळोवेळी मागणी करून सुद्धा याकडे संबंधित विभाग दुर्लक्ष करतोय. त्यामुळे अपघात होऊन नाहक निरपराध लोकांचा जीव जातोय. तेव्हा लवकरात लवकर याकडे लक्ष घालून सध्या तरी बेळगाव वेंगुर्ला रस्त्यावरील खड्डे भरून डागडुजी करावी. त्यामुळे अपघात होऊन निरपराध लोकांचा जीव जाणार नाही, अन्यथा इथून पुढे होणाऱ्या अनर्थाला संबंधित विभाग जबाबदार असेल असं देखील निवेदनात नमूद केलं. यावेळी गोपाळ गावडे, गजानन राजगोळकर, नरसू पाटील, श्रीनाथ माडुळकर, अभिजित पाटील, अशोक पाटील, वसंत पाटील, अजित गावडे, अर्जुन मरणहोळेकर उपस्थित होते.